तर हा आपला टेंट आहे जो आपण घेतलेला आहे. चॅम्पियन आहे, चॅम्पियन बघा, चॅम्पियन
हायला गेला.
राखाडी सगळा. आणि इथं बघा ना, हे आपण घरी साडीचा पालना बनवायचो लहानपणी, तोच पालना इथं आता नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. म्हणजे जाऊन झोपून टाकतो तुम्हाला.
हा, बाहेर थंडी आहे खूप, बर्फ पडतंय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थोड्याच दिवसात आपला कॅम्पिंगला जायचा प्लॅन आहे, तर त्यासाठी आज शॉपिंगला चाललोय. अं, जास्त काही शॉपिंग नाही करायची, फक्त एक टेंट घ्यायचं आहे आणि थोडीफार जे कॅम्पिंगला लागतं ते थोडं सामान काय काय भेटतं ते बघू आपण. पण त्याआधी आपण जाणार जेवायला. अं, फिरायला आपल्यासोबत जी ताई होती मनालीच्या ट्रिपला, तर मनालीपासून आले तशी ती बोलताय काय जेवायला ये, जेवायला ये. तर बरेच दिवस झालं जायला पण जमत नव्हतं, तर आज वेळ आहे तर बरं जाऊन येऊया. तर चला आता जेवायला जाऊ आणि नंतर जाऊ आपण शॉपिंगला. आपण इथे आता पोहोचलेलो आहोत आणि इथे आपल्या टीव्हीला ब्लॉग लावलाय आपला कॅम्पिंगचा. आपल्या कॅम्पिंगलाच जायचं ना, तिथं पण कॅम्पिंगचा ब्लॉग लावलाय. आणि ही शायनिंग मारून दाखवते. ए कायरा, कायरा इकडे बघ, इकडे भाव काय ते निसते व्हिडिओ कॉलवर निसते हाय मामा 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 करते ना, आता जवळ आले तर बघ. ए ये इकडे लवकर ये, तो खाऊ घे ये. अगं इकडे ये, नखर दाखवते नखर. ए शायनिंग मारे इकडे
आता मामा मामा करतो, आलाय ना मामा.
ये लवकर.
कुठं आली?
आ नाव काय? नाव नाव इकडे ये तू, इकडे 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 लवकर ये, लवकर ये. हा भेटले. मला काय सांगतो सांग तू, त्या दिवशी काय बोलत होती मला तर सांग, काय बोलत होती त्या दिवशी? मामा काय, मामा काय, मामा काय? भाव खाते एक नंबर, भाव भाव खाते, भाव खाते. आगीच बघ कुठे गेला. आग- मम्मीला नीट करा सांग जा. आगीच बघ मम्मीला वर गेली. काय सांगला? हा
नावाचा आणला
काय सांगला?
नाव.
कोणाचा कोणाचं नाव सांगून आली? आता जेवायला बसलं आमच्या सोबत. बघा ती बघ कशी खाते इथं. जेवायला काय काय दाखवता मग. इथं ग्रीन चिकन आहे, रोस्टेड आहेत, नगेट्स आहे, कोलबी. इथं मच्छी कुठली आहे ताई? हा सुरमई आहे. परत तिकडे आंबे वगैरे दिले. तुला काय नाही दिलं हिला, फक्त सुका भात दिलाय.
आ,
आ तुला सुका भात दिले ना मम्मीने? फक्त तुला सुका भात दिले ना मम्मीने?
पाणी.
<laughs> तर चला जेवण घेतो आणि नंतरच भेटतो तुम्हाला.
दिसतो तुला तू.
Bye bye. तर चला मित्रांनो, बराच टाइम झाला तिथे बसलो, जेवण वगैरे झालं, मस्त जेवण होता. आणि आता जाऊ आपण शॉपिंगला. बघूया टेंट तिथं स्वस्तात भेटेल, चांगला भेटेल तिथून घेऊ, कारण की जास्त महाग घेऊन काय ते आपल्याला दर दररोज न वापरणं. ओय, थांबा थांबा एक मिनिट. त्यासोबत बालाला घ्यायचं, मावशीच्या मुलाला आणि मावशीची मुलगी पण वाटतं. तर चौघ जण आम्ही जाऊ, बघू चांगला कुठे भेटतं तिथनंच घेऊ. तिकडून जेवण वगैरे आलो आम्ही ना, पप्पांना गाडीचं काम होतं वाटतं, कुठे जायचं होतं, तर गाडी दिली पप्पांना.
सावी लावून काय फायदा नाही, एक कारीच दिसते.
आणि आता इथं आमचं डिस्कशन चालले, ही बाईक न्यायची बालाची, काही स्कूटी न्यायची का आपली बाईक न्यायची.
काही फॉर्च्युनर नाही
हे पटकन हे कप पटकन ठरवा कुठे जायचे. हे कुठे जायचं, आयकियाला जायचं का Decathlonला?
दोन्ही चांगला तिथं भेटायचं.
बघू चांगला जिथं भेटेल तिथं जाऊ. पण आता घेऊन काय जायचं ते तर सांगा.
बाईक घ्या तू आणि बाला फक्त पेट्रोल टाका माझे.
आम्ही मी चालवतो बाईक. थांब, मी हेल्मेट घेऊन आलो पाहिजे जरा. हिला नका घेऊ म्हटलं तर बाईक घे मग, ही जावा.
त्यांची मजा काढ.
थांब, आपण बाईक घेऊन जाऊ मस्त एकटाच.
हॅलो
घरी गेलो बाईकची चावी आणायला, तेवढ्यात पप्पांचा पण काम झाला होता. मग काय आणली परत मोठी गाडी. आता सीएनजी भरायला आलोय आणि ही दोघं आहेत सोबत, हा मावशीचा मुलगा आणि हा यश. तुम्ही याला कलावंतीच्या ब्लॉग मध्ये दोघांना बघितलं असेल सोबतच. तर काय काय घ्यायचं रे आपल्याला अजून?
टेंट अजून काय थोडा ऍडव्हेंचरचा सामान खुर्च्या विरच्या भेटला तर घ्यायच्या
अ खुर्च्या याच्या पैसा किती आले?
एक रुपयाने.
<laughs> पैसा एक रुपयाला आला ना, बोलतो काय घ्यायचं आणि त्या घ्यायचं. बघू, जास्त काय घ्यायचं नाही, बजेट पण कमी आहे.
चला जेवायला.
काय घेतलं? हा जेवायला, मग असं जेवायला दाखव दाखव परत.
काय नाही रे,
बघा मगाशी काय काय केलं. ताईला thank you, भरपूर अशी चांगली सोय केली ताईने, मजा आली.
काय ब्लॉग बनवला.
हे गाडीला धक्का बघा कसं मारतोय, त्यांची गाडी चालू नव्हतं, सीट बेल्ट काढता ना तो धक्का मारते बघा. दिसत नाही रे प्रॉपर तो उन्हा मुला. काय आला का माहिती, आता झाली वाटतं चालू. मगासपासून तो एक उतरतोय, तो सीट बेल्ट काढतोय ना धक्का मारतोय. अरे पण आपण एवढा हा सगळा आणायला चालले आहो, पण आपण जायचे कुठे नक्की कॅम्पिंगला?
बघू कुठेतरी अलिबाग, जंजिरा, मुरुड, थोडा लांब
तुमच्याकडे अशी चांगली कुठली प्लेस असेल कॅम्पिंगसाठी सेफ वगैरे आमची आमच्या तिघांसाठी, तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये, कारण की हा ब्लॉग कॅम्पिंगच्या आधीच येणार आहे आपला. ते बघा कसे धक्का मारतात बघा. अरे मार का देव मागशी टोचन तुला. आता उतरून बसेल. अरे बसता का आता, तर आतमध्ये ठेव, त्यापेक्षा कंटिन्यूच ठेव ना बरं. जाऊ दे, काहीतरी गाडी चालवणार होत त्यांची वाटतं. आता आम्ही Decathlon इथं आलेलो आहोत आणि इथं बाहेरच आम्हाला टेंट लागलेले दिसले. ते बघ किती किती मोठे मोठे टेंट आहेत. आणि तुम्हाला यांची प्राइस दाखवतो. याचे थोडासा जास्त असता ना तर एवढा बजेट आहे आमचा, पण हा आहे, पण हे बारीक आहे पका. थांब, ए तर आतमध्ये जाऊन दाखव रे. हे बघ, हे बारीक आहे, दोघांसाठी ठीक आहे. आणि हे दुसरं तिघांसाठी आहे, तर तिघांसाठी आहे ना रे मला.
बसू.
हा हा तिघांसाठी आहे, पण याचे प्राइस बघा साडेपाच हजारच्या पण जास्त.
यो इथं साडेआठ हजार. यो बघ कसला आहे बघ, पण मस्त आहे रे. यो बघ ना, हा बघ तुला दाखवतो. इथं स्लिपिंग हे पण आहे, गादीसारखी झोपायला आहे बघा. मस्त आहे. तिघांचा तिघांसाठी चौघांसाठी नाही तिघांसाठी आहे का? परत मस्त आहे. याला इथं दोन डोर आहेत बघ, इथून पण एक डोर आहे. हम्म आणि परत इथून पण आहे. भारी आहे तसं. आणि हे तर बघा ना, हे कसलं मोठं घरासारखं आहे. आणि हा कितीला आहे? हा नाही नाही, हे फक्त ते याच पाच साडे पाच हजार रुपये. आम्हाला वाटलं हा काय मोठा टेंट. हा मोठा बारा हजार, बारा हजारवाला बघू थांब बाबा. अरे बाबा, यात तर अख्खी फॅमिली बसेल आपली. हे बघा ना, झोपून बघू थांबा. तुला चिल आहे रे मस्त, फॅमिलीसाठी भारी आहे. पण साडे अकरा साडेबारा हजार पण काय आहे का नाही. आम्हाला पाहिजे तीन चार हजार पर्यंत तिघांसाठी. हे आतमध्ये विचारू चला मित्रांनो. इथे टेंटच्या प्राइस बघा ना कसले आहेत बघा. ए यो नाही, यो तर दोघांचा आहे, दोघांचा नाही पाहिजे आपण, तिघांचा पाहिजे. ते बघा ना इथे हे नाही, हे बघा प्राइस बघा ही. या प्राइस झाल्या टेंटच्या I think. पण हा टेंट पण मस्त आहे बघा, मोठाच्या मोठा आहे. आतमध्ये जाऊन झोपून दाखवतो बघा. हा बाहेर थंडी आहे खूप, बर्फ पडतंय बाहेर. काय करतंय? अरे इथे जिम करायला आलं नाही, हे बरं आहे ना. हे पण आपण जिमची जिमची मेंबरशिप घेण्यापेक्षा इथे यायचं, दररोज प्रॅक्टिसला यायचं.
पोझिशन चांगली आहे.
अशी ते बॅक आर्च कर. नाही वेगळा आहे.
तो लॉक करता येतो, मांगा पुढे जात आहे पोझिशन.
हा अरे कला पण बघा आता मी काय घातले तर मला एक मिनिट. अख्खा राग काढी सगळा. नको गप काम करू, जो करायला आलोय तो टेंट घेऊन निघू, जास्त पण टाइमपास नको नुसतं. तर एकाचा दोन करून ठेवायचं. हे ठेव. हे तू फुटबॉल नाही तुला जिमचा बॉल आहे, काय करतोय दाखवायचा. अरे चला तिकडे टेंट बघून येऊ आपण.
थांब रे जरा, इथे बॉडी बिडी बसले.
हा बॉडी बिडी जो न्यायला आले तो कर. हे बघा नको ते काम चालेल. अरे ठेव, लाद बीत फोडली तर भरून द्यायला लागेल. ते बघा ऐकतच नाही, जाऊ दे. इथे योग घेऊया. हे यश इकडे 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 योग येऊ मग तर थांब, जमतंय का हे बघू, जमतंय का बघू रे, जमतंय का बघू तर घालून दाखव. एक दोन
चल
जमल बघ, जाऊ दे.
हे ठेव, कुठं नाही जावाच्या पडशील, ठेव.
चॅम्पियन आहे, चॅम्पियन बघा.
हायला गेला.
We've been living in sin so long, all the fields are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright.
तर आमचा ह्या टेंटमधला मोठा घ्यायचा विचार चालला तीन पर्सनचा. तर याची प्राइस थोडी वाढते, एवढीच नाही थोडी आणखी वाढते. आणि इथं बघा ना, हे आपण घरी साडीचा पालना बनवायचो लहानपणी, तोच पालना इथं आता नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बाला इकडे बघू याची क्वालिटी किती चांगली आहे, बघू थांबा. बऱ्यापैकी गेली आपण झोपलो बिपलो तर. ऐक गं, आपण पाण्यात उलटा. Good night guys, good night guys. चला आता फायनल काय करायचं, रेस्ट घ्यायचा तोच घ्यायचा ना. चला याच्यातला मोठा टेंट घेऊया आता आपण. तर आम्ही हा टेंट घेतलाय तीन माणसांचा. एम आर पी तुम्ही इथं बघू शकता. हे झूम हो जरा, हा ही बघा एम आर पी. तर मस्त असा टेंट भेटलाय तीन माणसांचा. आता ते दादा आहेत ना, कसं लावायचा कसं पॅक करायचा ते सांगतात, त्यासाठी थोडी इथं जागा करतात. दगडा बिगडा लावलेले, ही किटली वगैरे ठेवलेली, असं जरा असं फील द्यायला टेंटचं कॅम्पिंगचं. ते बघा, तर इथं जरा बघायला यायचं तर कसं बसलं येड्यासारखा.
ही मेन शीट आहे, हिला फक्त खाली आणि पसरून घ्यायचं.
हा ओके. लास्ट टाइम आपण घेतलेला तर लावताना बरोबर लावला, पण नंतर पॅक करताना जरा इश्यू झाला. मेन तेच शिकून घ्यायचं, असं पॅक कसं करतं प्रॉपरली असं.
जास्त सफेद.
हा तर मग आखणार आहे नंतर सफेद काय धु धुवायला लागेल त्यांना. तर हा आमचा टेंट आहे, तो आपण घेतलेला आहे. त्याला आता आपण लावून दाखवला दादाने, आता काढून दाखवते आणि प्रॉपर पॅक कसं करायचं ते पण दाखवते. फर्स्ट टाइम आपण घेतलेलं तर ही घडी ना ती प्रॉपर आपल्याला जमली नव्हती.
त्या या या थोड्या साध्या क्वालिटीच्या होत्या ना थोड्या त्यावाल्या.
कुठले? नाही नाही बरोबर होते, असेच येते ना सगळ्यांच्या. या हे ठेव, हे मध्ये ठेव.
नाही, पातळ काही घंटा.
नाही हे बघा आता ही घडी करून झालेली आहे. आता घेऊ ना निघूया घरी. काहीतरी रस्त्यात खाल्लं तर खाऊ, नाही तर डायरेक्ट घरीच जाऊ. ते बघा अशी घडी झालेली आहे. हे ठेवू नका रे.
एक साईडची आवडीमध्ये.
अरे इथून पण या करते. हा तर घडी मारून झालेली आहे आणि आता प्रॉपर पॅक पण करून देते दादा परत. तर तुम्ही कमेंटमध्ये चांगली कुठली डेस्टिनेशन असेल कॅम्पिंगसाठी तर नक्कीच सुचवा आम्हाला, आम्ही तिथं जाण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी आमचा तिघांचा काय प्लॅन नाही, फक्त टेंट घेऊन ठेवला आहे. पण लवकरच याच वीकमध्ये आम्ही कुठेतरी जाऊ, ब्लॉग बघायला भेटेल. तर तो पण ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हा असा डेली ब्लॉग टाईप बनवलेला मी, कारण की सर्व बोलतो डेली ब्लॉग पण जरा बनवत जा, बाहेर जातो वगैरे. तो आता कुठे बाहेर जेव्हापासून ब्लॉगिंग चालू केले तेव्हा नीट जाणंच नाही होत कुठं. पण नक्कीच आपण असलं टेंट पण घेण्याचा ट्राय करू एक दिवस, एक दिवस घेऊ, एक दिवस. हे सगळं काही घ्यायची गरज नाही. हे आपल्याला ते बीचच्या साईडला ते फुकट बसायला भेटते, कशाला हजार रुपये देऊन घ्यायचं असलं. पण आपण मस्त वाटलं फॅमिली फॅमिलीसाठी. हा हा वाला टेंट आणि हा वाला टेंट हे बघा पॅक झालेला आहे प्रॉपर, चांगल्या प्राइस मध्ये मस्त असा आपल्याला टेंट भेटलेला आहे. आणि आता आपण जाऊया डायरेक्ट घरी, कारण की भरपूर वेळ गेला इथंच. जवळपास मला तर वाटतं आपण घरातून निघलेलो चारला आणि इथंच जवळपास दोन तीन तास घालवले आम्ही.
जेव जेव.
तर तुम्हाला कसा वाटला टेंट कसा?
मस्त मस्त, फक्त पायाला लागला माझ्या.
हे बघा ते सायकलीवरून पडला, दाखव दाखव. हे बघा जाईल तिथं पराक्रम करून येतो. या ती सायकल होती ना, काय बोलतात ते सायकलला, ती दोन चाकाची सायकल, ती छोटीवाली, त्याच्यावर स्किट नाही रे, वेगळंच काहीतरी बोलतात तिला.
काय माहित, कधी पहिल्यांदा पहिल्यांदा मस्त मजा करत.
त्या दिवशी थडपाटला. ती व्हिडिओ आहे, टाकली तर टाकेन मी, थांबा. तर मित्रांनो घराची तर मी आलेलो आहे आणि लवकरच तुम्हाला कुठेतरी कॅम्पिंगचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. मस्त टेंट वगैरे घेतला. तर तुमच्या माहितीत पण कुठे चांगली प्लेस असेल कॅम्पिंगसाठी तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.